सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला असे झटपट होणारे तोंडात विरघळणारे लाडू बघून घेऊया. अगदी मऊसूत, बिना पाकाचे आणि मस्तच. एकदा नक्की ट्राय करून बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण गौरीसाठी रव्याचे लाडू करतोय. ह्या वाटीनं 2.5 वाटी मी रवा घेतला आहे, अगदी बारीक रवा आहे. आणि त्याच वाटीनं 1.5 वाटी साखर घेतलेले, अर्धी पाऊण वाटी तूप घेतले. आता आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजायसाठी मी जाड बुडाची कढई घेतल्या आणि त्यात 2 चमचे तूप घालून घेतले. आणि ना रवा बारीक गॅसवरच भाजायचा, गॅस मोठा करायचा नाही अजिबात. हे बिना पाकाचे लाडू आहेत, बरेच दिवस राहतात, कारण मी एक पाठीमागे एकदासुद्धा केले होते, खूप छान राहिले होते आणि खूप सुंदर लागतात पाकाचे लाडू. आपल्यासारख्यांना पाक कधी जमतो कधी जमत नाही, कधी पाक फसतो, त्यासाठी हे बिना पाकाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने आपण करू शकतोय. रवा आता भाजत आला आहे, वास आता यायला लागला आहे, फक्त कलर थोडासा बदलायचा, जास्त बदलायचा नाही कलर याचा. मी थोडंसं परत ह्यात तूप घालून घेतलेलं आहे. गॅस मी बंद केला आहे आणि आता मी ह्यात पिट्टी साखर घालून घेणार आहे. मी पिट्टी साखर मिक्सरला बारीक करून घेतल्या, तुम्हाला जसं गोड आवडेल तेवढीच तशी घातली तरी चालते. मी पूर्ण असं मिक्स करून घेते. गॅस बंदच आहे, गॅस चालू ठेवायचा नाही अजिबात. ना मी वेलची पावडर घातली अर्धा चमचा. आता मिक्स करून झाकण लावून अर्धा तास आपण झाकण ठेवायचं तसंच. ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते मिक्स करून. ह्याला अर्धा तास झाकून ठेवायचं, अर्धा तासानं बघून घ्यायचं. आता ना अर्धा तास झालेला आहे, गॅस आपला बंदच आहे. आता साखरेचं भांडं होतं बारीक केलेलं मिक्सरचं, त्यात मी हे काढून घेते आणि मिक्सरला फिरवते. त्यामुळे सगळा रवा आणि पिट्टी साखर एकजीव होतं आहे. मिक्सरला सगळं आता हे बारीक करून घेतले. आता आपण लाडू भाजून घेऊया. मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आता यात राहिलेलं तूप घालणार आहे मी आणि लाडू वळून घेणार आहे. तूप घालून घेतले, मस्त असे बिना पाकाचे लाडू आहेत, खूप सुंदर होतात बरं का. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे ड्रायफ्रूट वगैरे काय असलं तर ह्याच्यावर घालू शकताय तुम्ही.
पाणी नाही घालायचं, दूध नाही, अगदी मऊसूद पेड्यासारखे लाडू होतात तयार. आपले पाकातले लाडू जरा कठीण तर होतात, हे अगदी मऊसूद होतात. कारण पाठीमागं पण मी एकदा केले होते, पण खूप सुंदर झाले होते. मस्त असे तोंडात विरघळण्यासारखे लाडू झालेले आहेत. एकदा नक्की करून बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.